हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी Priti Kolpe स्वागत करते माझ्या आजच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज मी घेऊन येत आहे तुमच्यासाठी नवीन एक रेसिपी. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. तर थंबनेलवरून तुम्हाला कळलेच असेल तर आज मी काय बनवणार आहे. तर आज मी बनवणार आहे सांजोऱ्याच्या पुऱ्या. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. चला तर मग आता व्हिडिओ कंटिन्यू करूया आणि त्यासाठी लागणारं साहित्य. एक कढई गरम करून घेतली, त्यात 2 उबळी तेल टाकून घेतलं, त्यात रवा मस्त लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा. रवा आपण घेतलेला आहे 2 वाटी. जेवढा रवा घेतलेला आहे त्याच प्रमाणात आपण गुळाचं प्रमाण घेणार आहोत. अशा प्रकारे भाजून घ्यायचा आपल्याला रवा. किसणीने गूळ बारीक करून घेतलेला आहे, बघू शकता. किसलेला गूळ टाकून घ्यायचा आणि त्यात कपभर पाणी टाकून घ्यायचं आपल्याला आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि त्यात जो भाजलेला रवा आहे तो आपल्याला रात्रभर भिजवायचा आहे. जे कपभर पाणी घेतलंय त्यात गूळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा, म्हणजे त्याचं पाणी झालं पाहिजे पूर्ण, म्हणजे त्यात रवाही व्यवस्थित भिजेल आपला.
इथे इलायची बारीक करून घेतलेली आहे मिक्सरला आपण.
आता जे बारीक दळून घेतलेली इलायची आहे ती आपण टाकून घेणार आहोत याच्यामध्ये. बघा अशी कन्सिस्टन्सी पाहिजे आपल्याला गुळाच्या पाण्याची. तर इलायची बारीक करण्यासाठी थोडीशी साखर टाकलेली, त्यामुळे जास्त काही इलायची टाकली नाही. बनवली त्यापेक्षाही निम्मी टाकली, म्हणजे 1 चमचा टाकायची आपल्याला. आणि थोडंसं नंतर जो भाजून घेतलेला रवा आहे तो आपल्याला व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आणि हा आपल्याला आता रात्रभर भिजत ठेवायचा आहे, म्हणजे थोडासा फुगल आणि मस्त मुरल, जे गोडवा आहे तोच एकदम व्यवस्थित मस्त होईल. आता तो व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात. तर अशा प्रकारे आपल्याला मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता पाण्याचं प्रमाणही एकदम व्यवस्थित घ्यायचं, नाही तर पातळ होऊन जातं.
रात्रभर भिजवल्यानंतर आपला सांजोरा असा झालेला आहे, बघू शकता तुम्ही. एकदम अशीच घट्टसर झाला पाहिजे, एकदम जास्त पातळ झाला तर आपल्या पुऱ्या फुटतात, त्यामुळे बघू शकता असा झाला पाहिजे आपला सांजोरा. इथं आता आपल्याला पुऱ्या बनवण्यासाठी पीठ मळून घ्यायचं आहे, त्यात थोडंसं मीठ टाकून घेऊयात आणि पीठ मळून घेऊया. जशी आपण पोळी करतो तसं आपल्याला सांजोरा भरून घ्यायचा आहे लाटीमध्ये. बघू शकता अशा प्रकारे भरायचा आणि ते व्यवस्थित उंडा बंद करून नंतर त्याचं लाटून घ्यायची पुरी. अशा प्रकारे आपल्याला पुरी लाटून घ्यायची व्यवस्थित. बघू शकता एकदम हळू लाटायची आहे, नाहीतर मग फुटते ती पुरी.
बघू शकता अशा प्रकारे मी सर्व पुऱ्या लाटून घेतलेल्या आहे. आता त्या आपण व्यवस्थित तेलामध्ये तळून घेऊयात. इकडे गॅसवर एक पॅन तापत ठेवून त्यावर मध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे आपल्याला आणि आता पुऱ्या तळून घेऊयात.
इथे आपल्याला बनवलेल्या सर्व पुऱ्या तळून घ्यायच्या आहे व्यवस्थित, एकदम व्यवस्थित तळल्या पाहिजे, कच्च्याही नाही ठेवायच्या जास्त आणि जास्त लालसरही नाही करायच्या. अशा प्रकारे आपल्याला सर्व पुऱ्या तळून घ्यायच्या आहे. आता माझ्या पुऱ्या सगळ्या तळून झालेल्या आहे. तर कशी वाटते रेसिपी हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि तुम्हीही नक्की ट्राय करून बघा, खायलाही खूप छान लागते आणि गोड म्हणूनही तुम्ही खाऊ शकता, कारण ह्या गोडच पुऱ्या असतात त्यामुळे. तर इथे सर्व पुऱ्या मी व्यवस्थित तळून घेतलेल्या आहे, बघू शकता दिसतानीच किती सुंदर दिसत आहेत. चला तर मग आजचा व्हिडिओ येथेच एंड करते, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.